अहमदनगर शहरात तीन फेब्रुवारी रोजी झालेल्या ओबीसी मेळाव्याच्या ठिकाणाहून बुलेट मोटरसायकल चोरीला गेली होती. ही चोरीची बुलेट एका लष्करी जवानाला विकण्याकरिता लष्करी हद्दीत गेलेल्या चोरट्याला पुणे येथील दक्षिण कमान मिलिटरी इंटेलिजन्स पथक आणि कोतवाली पोलिसांच्या पथकानं संयुक्त कारवाई करत पकडलंय आणि त्याच्याकडून चोरीची बुलेट हस्तगत केली. दिलीप शिंदे उर्फ डबल्या असं या आरोपीचं नाव आहे. दक्षिण कमान मिलिटरी इंटेलिजन्सच्या पथकाला माहिती मिळाली की अहमदनगर कॅम्प परिसरात एक इसम काळ्या सिल्वर रंगाची विना नंबरची चोरीची बुलेट एका लष्करी जवानाला विक्री करण्यासाठी येणार आहे. ही माहिती मिळताच मिलिटरी इंटेलिजन्स यांनी कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना माहिती दिली. त्यावर त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्याचं एक पथक तयार करत ते मिलिटरी इंटेलिजन्स पथकासोबत कारवाईसाठी पाठवलं. दरम्यान या दोन्ही पथकांनी कॅम्प परिसरात जाऊन दिलीप शिंदे उर्फ डबल्या याला पकडलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र कसून चौकशी केल्यानंतर त्याने अहमदनगर शहरातील क्लेराब्रुस मैदान येथे तीन फेब्रुवारीला आयोजित ओबीसी मेळाव्याच्या पार्किंगमधून ही बुलेट चोरी केल्याची कबुली दिली. तर आरोपी दिलीप शिंदे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध भिंगार कॅम्प, तोफखाना आणि पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे दाखल आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.